पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये अश्विनीताईचं लीड 35 ते 40 हजाराचं राहील आणि ते लीड अश्विनीताईंनी गाठलेलं आहे. मतामध्ये थोडासा डिफरन्स काही भागामध्ये झाला, परंतु विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मेहनत केली, त्या मेहनतीचा विजय.
आता जसं सुरुवातीलाच विचारलं की शिवसेना आणि भाजपच्या युतीचा परिणाम म्हणायचा आहे का, पुढे कसं बघताय या युतीमध्ये ज्या निवडणुका आगामी होतील तिथे काय आशा आहेत, अपेक्षा?
प्रत्येक निवडणुकीची गणितं ही वेगळी असतात, तुम्हाला सांगतो. आणि या निवडणुकीमुळं आम्ही बरंचसं काही शिकलो पण आहे. आगामी निवडणुकीमध्ये या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीचे सगळे घटक पक्ष एकत्रपणे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला सामोरं जातील.
दादा, खरं तर आत्मविश्वास वाढलाच असणार आहे तुमचा, परंतु पुढे आगामी काळात ज्या निवडणुका आहेत त्याची मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. सुरुवातीला या सगळ्या विजयाकडे तुम्ही कसं बघता आहात आणि पुढच्या ज्या आगामी निवडणुका आहेत त्यासाठीचा काय नेत्यांना विश्वास द्याल?
हे बा, जसं आता आपण सांगितलं, आम्ही पहिल्या दिवसापासून कॉन्फिडन्समध्ये होतो की आत्मविश्वास होता, फाजी आत्मविश्वास नव्हता. आणि आत्मविश्वास या गोष्टीमुळे होता की आदरणीय दिवंगत आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांचं काम, त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचा असलेला प्रभाव, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या या शहरामध्ये 2017 ते 2023पर्यंत झालेली विकास कामं, या माध्यमातून आम्ही सगळेजण या निवडणुकीला सामोरं गेलो आणि आमच्या अश्विनीताई निवडून आल्या. तेव्हा आम्ही पहिल्या सर्वप्रथम आपल्या माध्यमातून शिवसेना, RPI, Shivsangram, Rasap, सगळे प्रहार, सगळे मित्रपक्ष, या मित्रपक्षांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो, कारण आम्ही सगळेजण एकजुटीने याला लढलो. आणि ही निर्णय म्हणजे तसं ही निवडणूक आहे ना, दुर्दैवाने या शहराच्या समोर आली. ती निवडणूक खरं व्हायलाच नव्हती पाहिजे, कारण आम्ही सगळ्या मंडळींनी या शहरातल्या सगळ्या मोठ्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही भेटलो होतो. तर शहराच्या बाहेर काय चालतं, कुणी काय केलं याच्यावर आपण महत्त्व देण्यापेक्षा या शहरात आजपर्यंत राजकारण करताना, समाजकारण करताना, हे शहर पुढे नेत असताना दिवंगत आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन या शहराचा विकास केला. मग त्यात त्यांनी कधीच विचार केला नाही की आज समोरच्या दुसऱ्या पक्षाचा, या पक्षाचा, त्या पक्षाचा, पण निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांना एकत्र करून, आणि याच अनुषंगाने आम्ही सगळ्यांना आव्हान करत होतो की आपण या शहराच्या राज्याला आपण संदेश देऊ चांगला या शहराच्या माध्यमातून की आपण ही निवडणूक बिनविरोध करू. पण शेवटी ती निवडणूक झाली आणि आमच्या अश्विनीताई निवडून आल्या. तेव्हा ज्या पुढल्या निवडणुका राहतील त्या या महायुतीच्या माध्यमातून आम्ही सगळेच मंडळी, तुम्हाला या निवडणुकीत लक्षात आलं असेल, सगळ्याच लोकांनी, सगळ्याच घटक पक्षाच्या लोकांनी पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये अश्विनीताईंच्या बागा उभे राहिले आणि हा जो विजय, मोठा विजय आपण सगळे पाहतो, आमच्या एकीचाच विजय आहे. पुढल्या निवडणुकासुद्धा आम्ही याच एकीने निवडणूक लढू. आमच्या वरिष्ठांकडनं सुद्धा तशा प्रकारच्या सूचना येतील.
आप्पा, तुम्हाला अपेक्षित आणि चांगलं यश मिळून सुद्धा आता पराभूत उमेदवारांनी आरोप केलाय की केवळ पैशाच्या जोरावर हा विजय मिळवला.
हा बघा, मी काय सांगतो, प्रत्येकाने ना आत्मपरीक्षण करायचं असतं. त्या आता मी नापास झालो तर मला पुढल्या पेपर दाखवला नाही म्हणून नापास झालो असं नाही म्हणायचं, मी अभ्यास केला नाही म्हणून नापास झालो, हे असं उत्तर आहे त्याचं.
आप्पा, खरं तर पुण्यामध्ये मात्र अनपेक्षित निकाल लागला आणि तिथेही आपण एकजुटीनं काम केलंच होतं.
हे बघा, प्रत्येक विधानसभेची गणितं फार फार वेगळी असतात. त्या ठिकाणी असणारी गणितं त्या सगळ्या वातावरणाच्या माध्यमातून निर्माण झालेली होती. तुम्ही ती कसब्याची निवडणूक जर 2024ला पाहिली तर त्याकडं वेगळा बदल झालेला दिसेल. शेवट निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये जी स्थित्यंतरं घडतात स्थानिक पातळीवरती, त्या निवडणुकीचा कल त्या बाजूने जातो, त्याच पद्धतीने तो कल गेलेला आहे.